नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वरमध्ये आज एक संतापजनक घटना घडली. वार्ता करण्यासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींवर स्थानिक नागरिकांनी मारहाण केली. या मारहाणीत नाशिकमधील काही पत्रकार जखमी झाले असून त्यांच्यावर अपोलो हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
धक्कादायक घटना घडली त्र्यंबकेश्वर येथे. येथे काही इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींनी वार्ता करण्यासाठी गेले होते. मात्र स्थानिक नागरिकांशी झालेल्या वादाचं रूपांतर थेट हाणामारीत झालं. घटनेनंतर राज्याचे अन्न व नागरिक पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी अपोलो हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमी पत्रकारांची भेट घेतली. त्यांनी पत्रकारांची तब्येत विचारून या प्रकरणी गंभीर दखल घेत असल्याचं सांगितलं. पत्रकारांवर झालेला हल्ला निषेधार्ह असून पत्रकार सुरक्षित असणं ही शासनाची जबाबदारी आहे. या प्रकरणात पुढील कारवाई काय होते याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.
प्रकृती गंभीर आहे. आपण चर्चा केली आहे त्यांच्याशी. काय नेमकी परिस्थिती, आपण काही आदेश देणार आहात?
नाही, म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजनेन याला जे आहे आपण आता ॲडमिट करतो, त्याचं CT scan वगैरे सुद्धा करावं लागणार आहे. डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे हे सगळं पाहावं लागेल. जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की <clears throat> आज कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी काही नाशिकवरून हे.
सर, त्र्यंबकेश्वरमध्ये काही मीडियाच्या रिपोर्टरांना मारहाण झालेली आहे. नेमका आता त्या आरोपींना ताब्यात घेतलेला आहे का आणि काय गुन्हा दाखल केलेला आहे?
हो, सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि 3 आरोपींना सध्या ताब्यात घेतलेलं आहे. तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात येईल.
सर, काय माहिती घेतली का जे पार्किंग करत होते, अधिकृत होती, अनधिकृत होती, काय त्या संदर्भात?
ती पार्किंग अधिकृत होती. नगरपालिकेने ते AS multi services या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले.
पत्रकारांवर झालेला हल्ला निषेधार्ह असून पत्रकार सुरक्षित असणं ही शासनाची जबाबदारी आहे. या प्रकरणात पुढील काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.